आता बारका चाचवा लागला
मंडळी पाऊस येतोय गावाला.
चाचू लागत.
हे बघा मळप वगैरे भरले आहे. सं दुपारचे एक वाजलाय, काम थांबलंय आमचं. काय म्हणता?
बाबा आलो तिकडनं.
आला पाऊस आलेला आहे दुपारच्या भरावर, पाहू शकता. गडबड गडबड, पाऊस आलाय त्यामुळे सगळ्यांची गडबड झाली आहे.
त्याच्यावर पण
बाबू
अरे आई तिकडे सामान जमा करेल आणला.
हाय कर, हाय कर.
ओ प्राची.
हो आंघोळ करणारच पावसात?
होय.
बघूया. कपडे वगैरे काढतायत काका इकडे. लवकर लवकर आला पाऊस.
लावा पण भिजूया पावसात.
पावसाचं आगमन.
तू टेपीन मस्तच आम्ही मस्त आहे.
तिथं होती
आता मगाशी तू घेतलेली त्याच्यावर यांना घेतला नाही
खराब कशा गन पकड गन पकड जरासं.
त्याच्यात माल नाही ना ह्याच्यात.
मोबाईल.
अरे गन पकड. हे घे हे घे कपडा घे.
हो पाणी पडते.
ए लावले.
सरीवर आलो ना बंड्याचा तर जायला
मालाची वाट
तर राहील.
त्याला मोबाईल.
प्राची गरम खूप होत होता दोन तीन दिवस, त्यामुळे पाऊस आलाय. इकडे बैल आहेत. ओ दादा, दादा कुठे गेलं? दादा कुठे? दादा अबो आंघोळ करणार होता ना? कर.
हा? उय्या!
नाचून दाखव, नाचून दाखव.
ए, रिंग, रिंग. ए, रिंग, रिंग.
इकडे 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 दाखव, इकडे दाखव, दाखव. <laughs> काय ते बोलतात काय?
टेंगे, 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 टेंगे,
उरा बैल, हो बैल. छत्री हवी रे. ए लावू छत्री आण ना, छत्री घेऊन ये.
अरे लावू भी
व्हिडिओ करू दादा छत्री.
लावू.
म्हणजे दुपारच्या भरावात पाऊस पडला, एक वाजलाय बरोबर. आमच्या घराच्या मागचं वातावरण बघ कसं झालंय.
ते भेटली.
आप्पा, हा आप्पा आहे.
ए मारीन नाही काय ह्या काय मारलं ना तिथं तो वरल्या मंडळामध्ये बसला गाड्या डोसका फुटत ना.
ए दमलात की?
नाही जमलं.
सतरा हजार लोक तुम्हाला बघतायत यूट्यूबद्वारे. काय सांगू शकता या माणसांना? थोडंफार सांगा, म्हणजे सांगा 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 काहीतरी सांगा, तुम्हाला काय वाटतं?
काय सांगणार?
आम्हाला असं सपोर्ट वगैरे करत राहा असं सांगा ना.
हां, आम्हाला सपोर्ट वगैरे करत राहा.
आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर फॉलो करा, सांगा.
आणि काय? हां, सर्व करा. <laughs>
हा पाय मग जेवणार कधी?
आता दुपारी एक वाजता.
काम किती वाजता चालू केला?
सकाळी
किती वाजता?
नऊ वाजता, नऊ दहा, नऊ वाजता.
नऊ ते एक, बरोबर. मग आता चालू कधी करणार परत?
हां, नऊ ते दोन वाजता.
दोन वाजता. अडीच वाजेपर्यंत असं झोपून आणि दोन वाजता काम चालू करतो.
हां, अडीच वाजता, अडीच वाजता.
अडीच वाजता आता जेवणार.
हम्म.
पाऊस लागतोय खूपच.
हम्म.
म्हणजे आप्पा. आणि गेल्या व्हिडिओमध्ये मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये अर्ध्या भिंती झाल्या होत्या, आता अर्ध्यापेक्षा वरती गेल्यात. पाऊस पण पडतोय, जरा छत्री वगैरे दाखवतो तुम्हाला फिरून. हे बघा, विंडो वगैरेसाठी ठेवलेला आहे आणि वरती गेल्यात भिंती. अजून दोन दिवसाचंच काम आहे अजून मंडळी. फक्त आज म्हणजे संध्याकाळपर्यंत होईल, नाही तर उद्या दुपारपर्यंत कंप्लीट होऊन जाईल. त्याच्यानंतर एक रिंग मारणार आहेत वरती, म्हणजे पुढे पुढे दहा पंधरा वर्षांत स्लॅब वगैरे टाकायचं झालं तर सोपं पडेल त्यासाठी. तर हे बघा मंडळी, गावाकडील पावसाचा आनंद हा वेगळाच असतो. काय बाबू, हा चैतन्य आहे, सगळ्यांना माहिती आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये गाजलेला आहे. हो, एकदा तो डायलॉग बोलून दाखव. आम्ही सकाळची आंघोळ
आम्ही सकाळची आंघोळ करत नाही, आम्ही संध्याकाळची आंघोळ करतो.
ओनली
कोकणकर
संपला की विषय बघ.
संपला की विषय.
हे बघा, लाकडे वगैरे भिजले तिकडे ठेवलेली आणि मस्त वातावरण झालंय हिरवगार. पावसाचं पाणी. इकडे केळीची झाडं आहेत. हे बघा, रस्ता वगैरे ओला चिंब झालाय.
ही खालती थोडी घर आहेत, समोरच नदी आहे. इकडे ढगाळ वातावरण झालंय. इकडे थोडी नारळींची झाडं. उंदरावरी दिसते बारी. इकडे फणस काढलेला आहे. इकडे बिया फणसाच्या. हे बघ, ही मंडळी पुढची दर्शन आहे घराची. आणि इकडे विंडो ठेवलेली आहे, म्हणजे एक साईड ठेवला आहे, इकडे एक साईडला दरवाजा, एकच विंडो. इकडे रूम आहेत. काम चालूच होतंच. एक लाईन चढवलं नाही आत्ताशी, म्हणजे अजून याच्यावरती मंडळी दोन लाईन अजून चढवायच्या, त्याच्यानंतर रिंग मारणार, त्याच्यानंतर परत दोन लाईनीवरती, म्हणजे दोन दिवसाचं अजून काम आहे बाकी. इकडे नारळीने वगैरे होत्या, कारण घराचा फोटो बघितला असेल तुम्ही व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर नारळीने आता कट केलेले आहेत, तोडलेले आहेत. हे मागचं वातावरण आहे, हे मागची साईड आहे.